नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापुरातील जुना वाशी नाका इथल्या कलासक्त ND studio Dinkar Salokhe आणि नीलम काळे यांच्या वतीने रामभाई सामानी हॉल, उद्यमनगर इथं महिलांना मार्शल आर्टचे मोफत प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी प्रात्यक्षिकही सादर करण्यात आले. त्याचबरोबर गीतगायनाचा कार्यक्रम झाला. यामध्ये हिंदी, मराठी गाण्यांची निवड करण्यात आली होती. प्रमुख पाहुणे म्हणून IBSF संस्थेचे फाउंडर, राजाराम कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर संदीप पाटील, IBSF संस्थेतील सिफू उमेश चौगुले, IBSF संस्थेतील सिनियर प्रशिक्षक अतुल साळोखे, सचिन जाधव, IBSF marshal आर्टचे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन दिनकर साळोखे आणि नीलम काळे यांनी केले.
आणि येऊन जर गळा पकडला तर कॉलर पकडला. आणि हा पकडला.